हॅलो फ्रेंड, माझं नाव समाधान गायकवाड. मी आज तुमच्यापुढे वेगळा एक टॉपिक घेऊन आलो आहे. त्या टॉपिकचं नाव आहे मनरेगा. आणि मी अपेक्षा करतो की तुम्हा सर्वांना मनरेगाबद्दल बऱ्यापैकी माहिती असणारच. तरी पण मी माझा जो चॅनल आहे Solution oriented discussion, त्याच्यामध्ये मी थोडंसं अजून डिटेलमध्ये अभ्यास करून तुमच्यापुढं मनरेगा आणि नवीन जी पॉलिसी आलेली आहे VB-G Ram-G त्याच्याबद्दल आणि त्याचे इम्पॅक्ट किंवा त्याचे तोटे काय होणार आहेत, फायदे काय होणार आहेत आणि ह्या पॉलिसीमध्ये काय अजून जी रामजीमध्ये काय अजून चेंज करायला पाहिजे होता त्याच्यावरती थोडंसं आज बोलणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, मनरेगा जी पॉलिसी आहे तर ग्रामीण भारत त्याचं पॉलिसीचं हे होतं की ग्रामीण भारताच्या हाताला काम आणि मनाला सन्मान देणारी योजना म्हणजे मनरेगा आहे. ही योजना केवळ रोजगार देणारी योजना नाही, तर स्थलांतर रोखणारी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था बळकट करणारी एक प्रभावी चळवळ आहे असं आपण म्हणू शकतो. ह्या योजनेचं अगोदर ॲक्च्युली ह्या योजनेला नाव होतं रोजगार हमी योजना, जी खेडोपाड्यामध्ये गावोगावी सर्व लोकांना माहीत होती की रोजगार हमी योजना. त्याची सुरुवात जी झाली ती 1972मध्ये वसंतराव नाईक हे यांनी सुरुवात केली होती आणि त्याचं नाव मनमोहन सरकारने 2005मध्ये मनरेगा असं नाव त्याचं मनरेगा असं नाव केलं आणि तसा कायदा लागू केला. 1977मध्ये जगातलं पहिलं राज्य किंवा पहिला रोजगार हमी करणारं राज्य म्हणून महाराष्ट्राला हा मान मिळाला होता ह्या योजनेमुळं. कारण ह्या योजनेमध्ये गरीब किंवा नडलेला किंवा जो सन्मानानं कमवण्याची संधी देणारा, ग्रामीण भागात मूलभूत संसाधनाची निर्मिती करणारा, कल्याणकारी योजना आणि विकासाच्या योजना शेवटच्या घटकापर्यंत नेणारा कायदा या योजनेला असा मान मिळाला होता. <clears throat> या योजनेचा गाभा आहे की ग्रामीण भागात मागेल त्याला 100 दिवस काम आणि जर जर एखाद्याला जर काम मिळालं नाही 15 दिवसाच्या आत तर तो त्याच्यासाठी तो रोजगारी भत्त्याचा, बेरोजगारी भत्ता म्हणून असतो, तो मिळावा म्हणून तो अपील पण करू शकत होता 15 दिवसाच्या आत जर त्याला ते जर काम नाही मिळालं तर. दुसरं होतं, ह्या योजनेचा उद्देश हा होता की खेडोपाड्यातील किंवा ग्रामीण भागातील बेरोजगारी कमी करणे, स्थलांतर रोखणे, पाणी संवर्धन, जलसंवर्धन, शेततळे, रस्ते असे असे निर्माण करून भारताच्या विकासासाठी मदत करणे.
मग मित्रांनो, ह्या योजनेमध्ये मनरेगामध्ये खूप एक महत्त्वाचा पॉईंट होता की ह्याच्यामध्ये 100% केंद्राकडून निधी होता आणि जे साहित्याचा जो खर्च आहे त्याच्यामध्ये केंद्र सरकार 75% निधी देत होतं आणि राज्य सरकार 25% निधी देत होता. अजून एक आहे याच्यामध्ये मनरेगामध्ये की शेतीचा काळ जेव्हा असेल तेव्हा हे त्या काळात काम थांबवण्याचं अशी काय अट नव्हती किंवा असा काही नियम नव्हता या योजनेमध्ये. आणि या योजनेचा अजून एक खूप मोठा गाभा होता की ग्रामपंचायत नेतृत्वाखालील नियोजन मजबूत केलं जातं. म्हणजे मनरेगाला ग्रामसभेला खूप महत्त्वाची भूमिका आणि अधिकार दिले होते. 2005मध्ये भारताला जगातील सर्वात मोठा सार्वजनिक विकास कार्यक्रम राबवणारा राष्ट्र अशी ओळख या योजनेनं करून दिली. मित्रांनो, 2025-26च्या रिपोर्टनुसार मनरेगामधून नोंदणी केलेल्यांची कुटुंबाची संख्या आहे 16 कोटी आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 38,000 कोटी खर्च करण्यात आला या योजनेअंतर्गत. आणि महाराष्ट्रात जर तुम्ही बघितलं तर 4.5 करोड असे सक्रिय जॉब कार्ड आहेत, कारण ह्या योजनेमध्ये जॉब कार्ड असेल त्यालाच काम मिळतं. तर असे सक्रिय 4.5 करोड जॉब कार्ड महाराष्ट्रामध्ये फक्त उपलब्ध आहेत. मित्रांनो, गेल्या काही दिवसामध्ये अपुरा निधी पुरवठा आणि मागणी करत नाहीत लोक असं कारण सांगून या योजनेचे जॉब कार्ड खूप सारे रद्द करण्याचे धोरणात्मक बदलसुद्धा या योजनेमध्ये आपल्याला होताना दिसत आहेत. कारण जेव्हा जो सर्वे रिपोर्ट आला 2014पासून राष्ट्रीय पातळीवर प्रति कुटुंब 45 ते 50 दिवसाच्या पुढं काम गेलेलं नाही. जे आपल्याला 100 दिवसाचं काम मिळतं पण 45 ते 50 दिवसाच्या पुढं काम हे गेलेलं नाही. आणि आता नवीन पॉलिसी मित्रांनो बघा, VB-G Ram-G ही जी 18 डिसेंबर 2025ला आवाजी मतदानानं मंजूर करण्यात आली. ह्या विधेयकामध्ये काही बदल आहेत ते आता आपण चर्चा करूया की ह्याच्यामध्ये 100 ऐवजी 125 दिवस 25 दिवसाची हमी आहे. ह्या योजनेमध्ये मित्रांनो खूप महत्त्वाचा पॉईंट आहे की या योजनेमध्ये केंद्र सरकार 60% वाटा देणार आहे आणि 40% राज्याला उचलायचा आहे. फक्त ईशान्येकडील किंवा हिमालयाकडील राज्य सोडून ईशान्येकडील आणि हिमालयाकडील राज्यांना 90% केंद्र सरकार देणार आणि 10% राज्य सरकारने द्यायचं आहे.
ह्या योजनेमध्ये अजून एक महत्त्वाचा पॉईंट आहे की शेतीचा जेव्हा हंगाम असेल तेव्हा 60 दिवस ह्या योजना अधिकृतपणे बंद असणार आहे. ओके. आणि जर ह्या योजनेमध्ये जर 15 दिवस रोजगार नाही मिळाला तर अर्जदारांना बेरोजगारीचा भत्त्याचा हक्क आहे, जो मनरेगामध्ये पण होता. ह्याच्यामध्ये मित्रांनो काय काय अजून नवीन बदल, जसे आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे फसवणूक, जे आता काही मनरेगामध्ये जे आपण पाहतोय की काही प्रमाणे फसवणूक होती, ती फसवणूक अडवण्याचा किंवा ती फसवणूक रोखण्याचा प्रयत्न AIद्वारे होणार आहे. कामाचे GPS mobile आधारित देखरेख होणार आहे. साप्ताहिक सार्वजनिक असं प्रकटीकरण होणार आहे योजनेचं. ग्रामपंचायत स्तरावरून वर्षातनं 2दा लेखापरीक्षण होईल आणि केंद्र आणि राज्यस्तरीय स्टेअरिंग कमिटी म्हणजे समिती असणार आहे, त्याच्यावरती लक्ष ठेवायला. अशी न्यू पॉलिसी आहे VB-G Ram-G. आता मित्रांनो आपण मनरेगा आपण चर्चा केली, VB-G Ram-G केली. आता ह्याचे इम्पॅक्ट काय होतील बघा की मनरेगामध्ये आत्ताच्या जो लाईफ टेक इंडिया म्हणून एक यांनी सर्वे किंवा अहवाल दिला आहे त्याच्यानुसार 8% फक्त लोक कुटुंबांना 100 दिवसाचा रोजगार मिळालेला आहे. फक्त 8%. खूप खूप म्हणजे खूप विचार करण्याचा गोष्ट आहे की 8%च कुटुंबांना 100 दिवसाचा रोजगार मिळालेला आहे आजपर्यंत. आणि जर मनरेगामध्ये 100 दिवसात जर रोजगार एवढा फार क्वचित मिळत असेल तर या नव्या योजनेत 125 दिवस जो VB-G Ramजीमध्ये केंद्र सरकार सांगत आहे त्याच्यामध्ये 125 दिवस कसे मिळणार आहे जर 100 दिवससुद्धा पूर्ण होत नसतील तर हे एक सर्वांना असं वाटतं की हे एक लबाडी किंवा हे एक लोकांना फसवण्याचाच हे प्रकार चालू आहे की तुम्ही 100 दिवस मिळत नाही काम आणि 125 दिवसाची तुम्ही हमी देताय. ह्याच्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, जो 60% आणि 40% जो बोजा आहे, 60% केंद्र सरकार, 40% राज्य सरकार, त्याच्यामुळे राज्यावरती बोजा येणार आहे. अगोदरच राज्य आपण बघतो मित्रांनो की खूप सारे राज्यावरती कर्ज आहे, ते अजून कर्ज वाढण्याचं प्रमाण होणार आहे. आणि दुसरं आहे की ग्रामसभेची जी भूमिका आहे ती नाममात्र राहणार आहे याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळे काय होणार आहे की स्थानिक जे नियोजन आहे किंवा त्याच्यावरती स्थानिक नियोजनावर परिणाम होणार आहे. शेती हंगामात आपण जर बघितलं 60 दिवस काम बंद असा एक अजून नियम काढला आहे, त्याच्यामुळे काय होऊ शकतं की रोजगार मिळण्याची थोडेसे उत्पन्न किंवा रोजगार मिळण्याचं शाश्वती कमी होणार आहे त्यावेळेत. त्याच्यामुळं रोजगारांच्या उत्पन्नात थोडीशी अनिश्चितता येऊ शकते. आदिवासी, दलित किंवा कष्टकरी जे यांच्यासाठी जगण्याची लढाई खूप कठीण होणार आहे असा खूप चिंता अशा अभ्यासकांनी केलेली आहे.
आर्थिक बोजा राज्य सरकारवर ढकलल्यामुळं आधीच कमजोर झालेली ही जी रोजगार हमी योजना आहे गेल्या 20 वर्षापासून चालू आहे, ती नष्ट होण्याचा धोका असा खूप साऱ्या अभ्यासकांना वाटत आहे की हे नष्ट होईल का काय पुढे जाऊन. आणि केंद्र सरकारकडे ह्या योजनेचे सर्व अधिकार आहेत. तुम्ही काम कुठे करायचे, कधी करायचे, कोणत्या राज्यात करायचे, खर्च किती करायचा, कसा करायचा, हे केंद्र सरकार ठरवणार आहे. जो अगोदर ग्रामसभेला अधिकार होते ते खूप सारे अधिकार केंद्र सरकारकडे असणार आहेत. त्यामुळे मूळ जे मनरेगा होते तिच्या कायद्यामध्ये खूप सारे अजून त्रुटी काढून अजून काही बदल करण्याऐवजी हे जे नवीन जे कायदा आणला याच्यामुळं प्रगतशील आणि लोकाभिमुख गाभा मात्र काढून टाकण्यात आला असं खूप तज्ज्ञांना वाटत आहे. जर आपण योजनेची समीक्षा करणार असेल तर वास्तविक लोकांच्या गरजा काय आहेत, ट्रान्सपरन्सी किंवा पारदर्शकता म्हणतात त्याला, की वेळेत वेतन मिळणार आहे का, कामाची गुणवत्ता काय आहे, त्याच्यावरती नियंत्रण कोणाचं आहे, ग्रामीण भागात सर्वांगीण विकास होतोय का, ह्या बाबीवरती जर भर दिला नाही तर गरीब आणि कामगार वर्गाला अपेक्षित फायदा मिळणं कठीण होणार आहे पुढच्या येणाऱ्या काळात. तर मित्रांनो, ह्या अभ्यास केल्यानंतर मला असं जाणवलं की काही मला पण असं वाटतं की काही सजेशन आपण पॉलिसीमध्ये द्यावीत की जेणेकरून येणाऱ्या काळात सरकार नक्की विचार करेल की खूप साऱ्या तज्ज्ञाकडून घेईल की बाबा अजून काय पॉलिसीमध्ये चेंज करायला पाहिजे VBG रामजीमध्ये. कारण हा कायदा एकतर मित्रांनो, हा कायदा करण्याआधी राजकीय, आर्थिक किंवा सामाजिक क्षेत्रातल्या लोकांशी व्यापक जनमत घेणं गरजेचं होतं, त्या लोकांशी बोलणं गरजेचं होतं, विविध पातळ्यावर विचारमंथन करायला पाहिजे होतं, त्यानंतर हा कायदा आणायला पाहिजे होता. रातोरात किंवा एक दोन दिवसामध्ये विचार करून जो निर्णय घेतलेला आहे त्याचा गोरगरीब लोकांच्यावरती खूप पुढे जाऊन संकट येणार आहे. कारण राज्यावरती अतिरिक्त आणि याच्यामध्ये राज्यावरती अतिरिक्त भार टाकायला नाही पाहिजे, हे एक सजेशन आहे. दुसरं आहे मित्रांनो की ह्या दोन्ही मनरेगा घ्या किंवा VB-G Ram-G घ्या, ह्या दोन्हीचं उद्दिष्ट एकच आहे की ग्रामीणांचं जीवन सुरक्षित करणं आणि रोजगार वाढवणे. जर ग्रामीणांचं आणि जीवन सुरक्षित आणि रोजगार वाढवायचा आहे तर ह्याच्या हक्काचा त्यांच्या आदर पण करायला पाहिजे आणि त्यांचे ते सुधारणा करून पुढे जायला पाहिजे आपण. साप्ताहिक अजून एक महत्त्वाचा पॉईंट सांगा वाटतो मित्रांनो की यांना या नवीन पॉलिसीमध्ये साप्ताहिक वेतन दिलं पाहिजे. म्हणजे आता वेतनाचा जो खूप इश्यू होतो की तो वेळेवर मिळत नाही, ते आठवड्याला जर वेतन जर दिलं तरीसुद्धा खूप मोठे जे याच्यावरती निगेटिव्ह किंवा मनरेगामध्ये खूप सारे ड्रॉबॅक आहेत आपण काही लोक म्हणतात, ते सुद्धा VBG रामजीमध्ये कव्हर होऊ शकतात जर वेळेवर वेतन म्हणजे आठवड्याच्या आत वेतन दिलं आणि डायरेक्ट बँकेमध्ये दिलं. खूप वेळा लोकांना पोस्ट ऑफिस किंवा इकडं ह्या बँकेत त्या बँकेत जे खूप लोकांना हे होतं, त्याच्याऐवजी डायरेक्ट त्यांचं जे अकाउंट असेल प्रायमरी त्याच्यामध्ये ट्रान्सफर केलं तर खूप छान होईल.
ह्याच्यामध्ये मजबूत देखरेख आणि पारदर्शकता पण व्हायला पाहिजे की रिअल टाईम डॅशबोर्ड व्हायला पाहिजेत की काम कुठं असणार आहे, कधी असणार आहे, लोकांना ॲडव्हान्समध्ये कळायला पाहिजे. ओके, आणि याच्यामध्ये पारदर्शकता खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, ती आणायला पाहिजे नवीन पॉलिसीमध्ये. लोकांचे जे तक्रार आहेत, त्यांचे प्रतिक्रिया आहेत, त्या नोंदवून किंवा त्याची प्रणाली आपण प्रणाली उभारली पाहिजे. राज्यासाठी वाढीव पाठबळ, काही राज्यामध्ये जर दुष्काळ असेल किंवा तिथं खर्च त्यांचा जर मर्यादेपेक्षा जास्त असेल तर त्याच्यामध्ये थोडीशी लवचिकता आणायला पाहिजे. क्षमता विकास आणि जनजागृती करणं खूप गरजेचं आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्यामार्फत कौशल्य वृद्धीसाठी किंवा क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या मदतीनं सामूहिक स्तरावर जनजागृती करायला पाहिजे ह्या मोहिमेची, आणि नियमित मूल्यांकन आणि सल्लामसलत करायला पाहिजे. आणि याच्यामध्ये काही जर लोकांचे सजेशन येत असतील तर परिणामी आवश्यक बदलावर याच्यावर चर्चा करून या पॉलिसीमध्ये येणाऱ्या काळामध्ये बदल पण करायला पाहिजे. तर मित्रांनो, ही योजना पारदर्शक, कार्यक्षम, सर्वसमावेशक बनवावी. धोरण बदलणं खूप सोपं आहे मित्रांनो, पण तो ग्रामीणांचा आधार कायम ठेवणं ही खरी सरकारची जबाबदारी आहे. आणि मी आशा करतो हे नक्कीच याच्यावरती विचार होईल. आणि तुम्ही सर्वजण प्लीज व्हिडिओ बघितल्यानंतर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.